स्वराज्यासाठी प्राणार्पण करणारे पहिले नामांकित वीर बाजी पासलकर यांचे समाधीस्थळ पुणे जिल्ह्यातील सासवडमध्ये पी एम टी बस स्टॉपच्या मागील बाजूस आहे. अगदी रस्त्याच्या कडेला हे समाधी मंदिर असून येथील असणाऱ्या फलकावरून सहज हे समाधी मंदिर ओळखता येते. समाधीस्थळाचा जीर्णोद्धार झालेला दिसून येतो. आतमध्ये जुन्या दगडी बांधकामाच्या खाली बाजी पासलकरांची समाधीशिळा आहे व त्याची नित्यपूजा करण्यात येते. समाधीच्या शेजारीच बाजी पासलकरांचा पूर्णाकृती पुतळा असून तो पूर्वी बाहेर बसवण्यात आलेला होता. मोसे खोऱ्यातील तब्बल बहात्तर गावची देशमुखी असलेल्या मातब्बर बाजी पासलकरांनी शिवरायांना सुरुवातीपासूनच स्वराज्य कार्यात मदत केली. राजगड, तोरणा किल्ले घेण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. मावळ खोऱ्यातील रयत स्वराज्य कार्यासाठी लावण्यात त्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. सन सोळाशे एकोणपन्नासमध्ये आदिलशहाने छत्रपती शिवरायांवर फत्तेखान नावाचा आदिलशाही सरदार धाडला, तेव्हा त्याचा तळ सासवडजवळील बेलसर गावामध्ये पडला. तेव्हा शिवरायांनी बाजींना तेथे छापा घालण्यासाठी पाठवले. त्यानंतर तिथे झालेल्या युद्धामध्ये त्यांना वीरमरण प्राप्त झाले. स्वराज्यासाठी प्राणार्पण करणारे बाजी पासलकर हे पहिले नामांकित वीर म्हणून इतिहासात अमर झाले. त्यानंतर छत्रपती शिवरायांनी त्यांचे अंत्यसंस्कार सासवड येथे करून त्यांचे धाकटे बंधू कृष्णाजी पासलकर यांना सवाई बाजी हा किताब देऊन त्यांचा बहुमान केला. सरकारने पुण्याजवळील वरसगाव धरण जलाशयाला वीर बाजी पासलकर यांचे नाव देऊन त्यांच्या कार्याचा बहुमान केला आहे. स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची समिधा अर्पण करणाऱ्या या वीर पुरुषास Sahyadrichya paulkhuna समूहातर्फे विनम्र अभिवादन.